नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल. पाहुयात आताची ठळक बातमी.
राष्ट्रीय टेनिस क्रिकेट स्पर्धेमध्ये महाराष्ट्र चॅम्पियन मुंबई संघ उपविजेता. भारतीय टेनिस क्रिकेट असोसिएशन व उत्तर प्रदेश टेनिस क्रिकेट असोसिएशन आणि मथुरा जिल्हा टेनिस क्रिकेट असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमाने सातवी राष्ट्रीय 17 वर्ष आतील टेनिस क्रिकेट अजिंक्यपद स्पर्धा मथुरा येथील हार्षी राघव क्रिकेट ग्राउंड, मथुरा, उत्तर प्रदेश येथे उत्साहात संपन्न झाली. त्यामध्ये प्रथम क्रमांक महाराष्ट्र, द्वितीय क्रमांक मुंबई, तृतीय क्रमांक झारखंड, चतुर्थ क्रमांक तेलंगणा यांनी मिळवला. या स्पर्धेच्या उद्घाटन प्रसंगी आंतरराष्ट्रीय टेनिस क्रिकेट फेडरेशनचे अध्यक्ष कन्हैया गुज्जर तसेच भारतीय टेनिस क्रिकेट असोसिएशनच्या महासचिव सौ मीनाक्षी गिरी, महाराष्ट्र टेनिस क्रिकेट असोसिएशनच्या महिला अध्यक्ष धनश्री गिरी इत्यादी उपस्थित होते. राष्ट्रीय स्पर्धेमध्ये एकूण 15 संघांनी सहभाग नोंदवला. टेनिस क्रिकेट स्पर्धेचा अंतिम सामना महाराष्ट्र विरुद्ध मुंबई असा झाला. यामध्ये महाराष्ट्राच्या खेळाडूंनी लक्षवेधक कामगिरी करत विजेतेपद मिळवलं. मुंबई संघाने चांगले प्रयत्न करून या अंतिम सामन्यात चांगली चुरस निर्माण करून उपविजेता ठरला. तृतीय क्रमांक झारखंड, चतुर्थ क्रमांक तेलंगणाला मिळाला. महाराष्ट्र संघाकडून हर्षद डवले, धीरज ठाकरे, विघ्नेश मढवी, सिद्धेश पारखे, अजित विश्वकर्मा, संगम राजभर, संदेश इंगळे, प्रेम कदम, आयुष खरात, सिद्धेश गोलांबडे, गौरीश माळी, वेदांत पडोळ, सर्वेश झुटे, अजय सुतार, तुषार करडे, गीतराज कुंभार यांनी चांगली कामगिरी केली व महाराष्ट्र संघाला विजयश्री मिळवून दिला. तसेच मुंबई संघाकडून सुबोध मायनाक, आदित्य पवार, मयुरेश लाड, राजेश चव्हाण, ओम संगपाळ, वरद माने, तुषार लोंढे, रोनित पवार, अर्णव पांचाळ, आरुष पिंपळे, विक्रम दोंदले, अर्जुन कदम, हर्षल सानप, सम्राट तोरवे, आदित्य गोडकर या सर्व खेळाडूंनी उत्कृष्ट खेळ करत मुंबई संघाला उपविजेतेपद मिळाले. या स्पर्धेतून उत्कृष्ट खेळाडू यांची आंतरराष्ट्रीय टेनिस क्रिकेट स्पर्धेसाठी निवड केली जाणार आहे. या स्पर्धेतून ज्या खेळाडूंची निवड होणार आहे ते खेळाडू भारतीय संघाचे नेतृत्व करणार आहेत. आंतरराष्ट्रीय टेनिस क्रिकेट स्पर्धा या डिसेंबर महिन्यामध्ये नेपाळ येथे होणार आहेत. महाराष्ट्र संघाला विजेतेपद व मुंबई संघाला द्वितीय पारितोषिक आणि उत्कृष्ट फलंदाज आदित्य पवार, उत्कृष्ट गोलंदाज हर्षद दावळे सिरीज हर्षद दावळे याला मिळाल्याबद्दल महाराष्ट्र टेनिस क्रिकेटच्या सचिव मीनाक्षी गिरी, woman director Dhanashree Giri, Maharashtra technical director Swapnil Thombare, Vilas Giri व नाशिक जिल्हा सचिव विलास गायकवाड, दर्शन थोरात या सर्व खेळाडूंचे अभिनंदन केलं. तसेच संघाच्या विजयासाठी मार्गदर्शक म्हणून कुणाल हळदणकर, धनश्री गिरी, लखन देशमुख, विजय उंबरे, सोमा बिरादार या सर्वांनी परिश्रम घेतलं.
प्रतिनिधी RT Aher, Nashik, Maharashtra.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जागतिक न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जागतिक न्यूज चॅनल सोबत रहा अपडेट. धन्यवाद.